विसरवाडी येथे सरपणी नदीपात्रात मासेमारीसाठी आलेल्या व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. विसरवाडी येथे सरपणी नदीकिनारी मासे पकडण्यासाठी आलेल्या व्यक्तीचा नदीकिनारी मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 30 डिसेंबर सोमवार रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास विसरवाडी गावाजवळ सरपणी नदीपात्रात चिंचपाडा येथील मोहन देवचंद ढोले हे नदीवर मासेमारीसाठी आले असता नदीपात्रात त्यांचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत संबंधित मयताचे नातेवाईक व पोलीस ठाण्यात माहिती दिल्यानंतर विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस पथक तसेच नातेवाईकांनी घटनास्थळी नदीकिनारी धाव घेतली. त्यावेळेस मोहन ढोले यांचा मृतदेह व मासे पकडण्याचे साहित्यही नदीकाठावर आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात पाठविला. मयत मोहन ढोले यांच्या पश्चात पत्नी व दोन मुले, सुना, दोन मुली, जावई, नातवंडे असा परिवार आहे. ते विसरवाडी येथील मोबाईल शॉपचे मालक राजू मोहन ढोले यांचे वडील होते. घटनेचा पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.